बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा महाड यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक बहुपदेशीय हॉल महाड येथे अशोक जाधव यांच्या जा अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला कार्यक्रमाची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तसेच धम्म पूजा पाठाने झाली यावेळी तालुक्यातील दिग्गज कार्यकर्त्यांनी आपली मनोगते व्यक्त करत धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे ऐतिहासिक आणि सामाजिक महत्व अधोरेखित केले या कार्यक्रमाला तालुक्यातील कार्यकर्ते सभासद बौद्ध बांधव हो। मोठ्या संख्येने उपस्थित होते वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकोणसत्तरावा वा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहामध्ये सर्व ग्रामीण शाखापदाधिकारी यांच्या वतीने त्याचप्रमाणे सभासदांच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात आहे आपणाला सर्वांना कल्पना आहे की त ता चौदा ता ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेबांमुळे नागपूर या दीक्षाभूमीवर जे तथा तथाकथांचा धम्माची या ठिकाणी जी दीक्षा दिली त्या दीक्षेला एकोणसत्तर वर्ष पूर्णतः सत्ताव्या सत्तराव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत आणि ह्या पदार्पण करत असताना खऱ्या अर्थानं बौद्ध धर्मीयांना जे बाबासाहेबाने त्यावेळेला दिलेली जी धम्म आचारसंहिता आहे ती आचारसंहितेचं पालन आपण सर्वांनी कसं करायला पाहिजे याबाबतचं या ठिकाणी या प्रबोधनात्मक वेगवेगळी व्याख्यानं वेगवेगळे लोकांची मतं या ठिकाणी विचारमंथन या ठिकाणी केलं जातं त्यासाठी अनेक विचारवंत या ठिकाणी बौद्धजन पंचायत समितीच्या माध्यमातून आदरणीय आमचे बौद्धजन पंचायत समितीचे तालुका अध्यक्ष अशोक जाधव साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली त्याचबरोबर बाल सकपाळ साहेब आहेत त्याचबरोबर संस्कार समिती आहे महिला आघाडी आहे यांच्या वतीने केलं जातं वर्षावसाचा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा केला जातो परंतु ह्या पवित्र दिनाचं महत्त्व ह्या दिनाचं महत्त्व जे काय आहे बाबासाहेबांनी धम्म का दिला त्या पाठीकडची पार्श्वभूमी काय आहे आणि या नंतरचा कालावधीमध्ये धम्मामध्ये स्थितांतर कसे झालेले आहे आणि धम्म परिवर्तनामध्ये बाबासाहेबांनी जी चळवळ आपल्यासमोर ठेवलेली होती चळवळ कुठं न्यायची आहे याबाबतचं मार्गदर्शन आमचे बुजुर्ग या ठिकाणी देतात आणि ते विचाराचे मंथन या ठिकाणी आम्ही करतो आणि विचार मंथन करत असताना आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे आम्ही जे कार्यकर्ते आहोत जी चळवळ जे जिवंत ठेवायचे ते बाबासाहेबांचे विचार आणि त्या विचाराचा प्रसाराने प्रचार करणं हे आमचं कर्तव्य आम्ही या संस्थेच्या माध्यमातून समजतो आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी द सालाबातप्रमाणे अशा प्रकारचं नियोजन आहे या ठिकाणी जवळजवळ शे दोनशे लोकांच्या वरती या ठिकाणी जमाव जमलेला होता शाखा पदाधिकारी या ठिकाणी आले होते आज खऱ्यामध्ये म्हणजे महा मुंबईसारख्या ठिकाणी धम्मांचा या ठिकाणी मोर्चा आहे त्यामध्ये अनेक सामाजिक धार्मिक त्याचबरोबर राजकीय पक्षांचा जो मोर्चा आहे त्या मोर्चाला गेलेले लोक असतानासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी होती त्याला कारण आहे की बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार मानवजातीच्या कल्याणाचे आहेत आणि ते स्वीकारलेले असलेला हा धम्म बांधव आहे आणि त्या विचाराचे विचार या ठिकाणी विचाराचं मंथन करण्यासाठी आलेले हे लोक आहेत आणि खरं म्हणजे या ठिकाणी जे विचार आहेत ते विचाराचा प्रचार आणि प्रचार बाबासाहेबांचा करण्यासाठी हे लोक आपण या ठिकाणी बोलवतो अनेक बाबासाहेब आंबेडकर यांनी तेरा ऑक्टोंबर एकोणीसशे एकोणीसशे पस्तीस रोजी एवढे मुक्तामी धर्मंतची घोषणा केली आणि त्या ठिकाणी समाजाला मंत्र दिला की मी हिंदू जन हिंदू ज हिंदू धर्मात जन्माला आलो तरी हिंदू धर्मात मागणार नाही अशा पद्धतीने महामंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या समाजा दिला या समाजाची पूर्वीच्या वेळेला खूप म्हणजे दैनिन परिस्थिती ज्या मा कुत्र्या माणसाचं जीवन जे आहे ते त्या वेळेला त्यांना पाणी मिळत नव्हतं पण या बौद्ध समाजाला पाणी किंवा अन्न मिळत नव्हतं त्यांची पूर् पूर्ण हाल अपेक्षा केली जात होती बौद्ध धर्मावर अन्याय केला जात होता आणि जा हे सगळं बाबा बाबासाहेब यांनी पाहिलं की आपल्या धर्मावर ह्या आता अशा पद्धतीचे जे संस्कार आहेत ते चुकीचे आहेत आणि यातून धर्म। या समाजाला मुक्त करण्यासाठी या समाजाला चांगल्या ताळण्यासाठी एक चांगला असा बौद्ध धर्म बौद्ध धर्माचा अभ्यास बाबासाहेबांनी केला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर या ठिकाणी दीक्षा घेतली आणि अनेक अनुयांचं त्या बौद्ध धर्माची स्थापना केली बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्यामुळंच आज आम्ही बौद्ध धर्मामध्ये पदार्पण केलं केल्यामुळंच आम्ही बौद्ध धर्माचे आचरण करतो पालन करतो बौद्ध धर्मामध्ये अंधश्रद्धा मानत नाही बुद्ध मानत नाही आणि या आम्ही मुक्त आहोत आणि म्हणूनच आज स्वाभिमानाने बौद्ध धर्म या जगात आहे आणि या महाराष्ट्रात आहे या बाबासाहेब आंबेडकरांनी या बौद्ध धर्माची स्थापना केल्यामुळे आजचा जो दिवस आहे धम्मच कप दिन हा दिवस बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या धम्माचं चक्क परिवर्तन केलं त्या परिवर्तनामध्ये परिवर्तन, परिवर्तन समाजाचं करण्यासाठी आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे